Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
शिंदे'सेनेची कोंडी, फडणवीसांचीच वेळी पाटणकरांच्या प्रवेशानं शंभूराज देसाईंची चिडचिड. महाडचे पालकमंत्रीपद, त्यावरून उडालेले खटके या पाठोपाठ भाजपनं खेळलेली खेळी. पाटणमध्ये पाटणकरांचा प्रवेश तर विट्यामध्ये वैभव पाटील भाजपात आल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची डोकेदुखी वाढली आहे आणि मंत्री शंभूराज देसाई यांची चिडचिड सुरू आहे. पाटणकरांनी भाजपात प्रवेश करताच सुरत गुवाहाटीला जाऊन पक्षप्रवेश केला नाही तर उघड प्रवेश केला, याला प्रत्युत्तर देत मंत्री देसाईंनी पाटणकरांनी किती पक्ष बदलले आधी पाहावे, स्वबळाचा नारा काय देतात, त्यांचा टांगा पस्तीस हजारांना रिक्षा पलटी केला आहे असे रोखठोक प्रत्युत्तर दिल्याने मंत्री देसाईंची पाटणकर यांच्या प्रवेशानं चिडचिड वाढल्याचं दिसून येत आहे. राज्याच्या राजकारणात सातत्यानं समीकरणे बदलत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कोंडी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याच पक्षाच्या उमेदवारांची प्रतिस्पर्धी आपल्या पक्षात घेण्याची राजकीय खेळी खेळल्यानं सत्ता संघर्ष नव्या वळणावर गेलाय. राज्यात महायुती सरकार स्थिर असले तरी आता भाजपनं अंतर्गत राजकारणात डावपेच सुरू केल्याचं चित्र दिसतंय. पाटण व विटा या दोन्ही मतदारसंघांमध्ये शिंदे गटाचे आमदार असतानाही भाजपनं त्यांच्याच प्रतिस्पर्ध्यांना पक्षात घेत महत्त्वाची चाल खेळली. यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांच्या गटात अस्वस्थता पसरली आहे. विशेषतः पाटणमध्ये शंभूराज देसाई यांच्यासमोर त्यांच्या कट्टर विरोधकांचा पक्षप्रवेश म्हणजेच जबरदस्त धक्का ठरलाय. देसाई हे शिंदेंचे विश्वासू आणि सातारचे पालकमंत्री आहेत. मात्र गेल्या दोन निवडणुका त्यांचे कट्टर विरोधक सत्यजित सिंह पाटणकर आता थेट भाजपमध्ये दाखल झालेत. सत्यजित सिंह हे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र आहेत. पाटण विधानसभा क्षेत्रात बाळासाहेब देसाईंपासून दोन गट चालत आले, एक देसाई गट आणि दुसरा पाटणकर गट. ही चिरंतन स्पर्धा आता एका नव्या वळणावर आली आहे. भाजपनं पाटणकर गटाला सामावून घेतल्याने शंभूराज देसाई यांची ताकद विभागली जाणार आहे हे स्पष्ट आहे. त्यांची देहबोली अस्वस्थता दर्शवते. गेले काही वर्ष ते मंत्री असूनही पाटणकर गटावर आकस ठेवून कार्यकर्त्यांना अडचणीत आणल्याचे आरोपही सातत्याने झाले. त्यामुळे पाटणकर गट अस्वस्थ होत आणि सत्तेच्या प्रवेशाशिवाय कामे शक्य नसल्याचं जाणवताच त्यांनी भाजपची वाट धरली. पाटणकर कुटुंब हे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांचे निकटवर्तीय होते. विक्रमसिंह पाटणकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचा आराखडा ठरल्याचे सांगितले जाते. मात्र आज त्यांच्या मुलाने भाजपमध्ये प्रवेश करून इतिहासाला नवे वळण दिले आहे. पक्षप्रवेशाच्या पहिल्याच दिवशी सत्यजित सिंह यांनी यशवंतराव चव्हाण समाधीवर अभिवादन करत मी सुरत गुवाहाटीमध्ये नव्हे तर उघडपणे भाजपामध्ये प्रवेश केला आहे अशी टोलेबाजी केली. याशिवाय येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकेल असा आत्मविश्वासही व्यक्त केला. कराडहून प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आणि जर आम्ही गद्दारी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी केली असती तर त्याच धनुष्यबाण चिन्हावर, त्याच भगव्याच्या नेतृत्वाखाली पस्तीस हजार मतांनी त्यांची रिक्षा पलटी केली नसती आम्ही कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला. यापेक्षा मला जास्त बोलायचं नाही त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल. मी माननीय शिंदे साहेबांची, फडणवीस साहेबांशी या बाबतीत बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यावर मग माध्यमांकडे बोलेन. आता कोंडी कोण कोणाची करतंय याच्यावर आज या घटकेला मी भाष्य करणं बरोबर नाही, म्हणून मी म्हणतोय मला लवकर वेळ द्यावी फडणवीस साहेबांनी. आणि आज आदरणीय शिंदे साहेब आले होते, पण ते अचानक बंगल्यावर आल्यामुळे मी काय तो विषय बोललो नाही, त्यांच्या कानावर घातला नाही. मुंबईमध्ये मी जाईन कॅबिनेटला, त्यावेळी माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालेन. पण जेव्हा केव्हा फडणवीस साहेब, मी त्यांना वेळ त्यांच्या कार्यालयाकडे मागितलेली आहे, की जेव्हा मला वेळ देतील तेव्हा त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी मी मांडेन आणि मग ते काय बोलतात, ते काय सांगतात मला, त्याच्यावर मग पुढच्या बाबतीत मी माझं भाष्य करेन.
या देशातील सर्वात मोठी जी शक्ती आहे ती भारतीय जनता पार्टीची शक्ती, त्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या पक्षप्रवेशाला होते आणि पाटण तालुक्यातील सर्वसामान्य जनता या पक्षप्रवेशाला होती. जरी मुंबईला पक्षप्रवेश असला तरी सुद्धा प्रेमाखातीर गोरगरीब लोक तिथं पक्षप्रवेशाला होते आणि छत्रपती असल्याशिवाय अजून काय तुम्हाला पाहिजे? मगा मी सांगितलं तसं पक्षप्रवेश किंवा पक्ष बदलत असताना आम्ही कुठल्या वेगळ्या वाटेने गेलेलो नाही आहोत. सुरत मार्गे गौहाटी असं काही आम्ही काही वेगळा प्रवास केलेला नाही आहे. पक्ष सोडत असताना सुद्धा आम्ही आमच्या वरिष्ठांना कल्पना देऊन आम्ही त्यांना सगळं समजून सांगूनच आम्ही नवीन अध्याय हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आम्ही जवळजवळ पस्तीस वर्ष एका विचाराशी आम्ही बांधील होतो आणि तिथून पुढं पन्नास वर्ष आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला बांधील राहू अशी गवाही आम्ही दिलेली आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.